विषय नाही, शेवटी या निवडणुका आहे, आपल्याची कल्पना आहे. तर म्हणजे मी वारंवार सांगितलंय, देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं, आमच्या नेत्यांनी, रवीजी चव्हाण आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आहेत. जिथे फारच काही ताणाताणी असेल किंवा जमतच नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी निवडणुका लढू, असं यापूर्वी आमच्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. पाचोऱ्यामध्ये खरं म्हणजे आम्ही त्या मनस्थितीमध्ये होतो की आपण युती म्हणून लढू, पण मला वाटतं किशोरप्पा इथे जे आमदार आहेत महायुतीचे, त्यांनी आधीच सांगून टाकलं की बाबा आम्ही या ठिकाणी युती करणार नाही, मी स्वतंत्रपणे माझं पॅनल या ठिकाणी उभं करेल, कुठल्या युतीमध्ये या निवडणुका लढणार नाही, हे त्यांनी आधीच डिक्लेअर केलेलं आहे, आधीच जाहीर केलं आहे, तो सर्व सांगतायत. तर त्यामुळे मग आम्हाला आता लढावं लागणार आहे भाजप म्हणून. आता आम्ही ती तयारी केलेली आहे. आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
भाऊ, अजून असा एखादा प्रसंग येईल का परत उद्घाटन करावं लागलं मला?
म्हणजे कसं काय, भाजपची दुसरी ब्रांच काही
दुसरं दुसरं कार्यालय झालेलं आहे, अजून काही
मला कळत नाही आता कोणी कोणी कार्यालय उघडावं न उघडावं हा त्याचा प्रश्न इतर पक्षांचा. आमच्या पक्षाचं कार्यालय आम्ही तर भाजपचे जात, आम्ही तर काही वेगवेगळ्या पक्षाचे कार्यालय उद्घाटन करत नाही कधी.
याच पक्षाचं म्हणतोय आम्ही, याच पक्षाचं अजून कोणी दुसरं कार्यालय उघडेल का?
म्हणजे भाऊ एकच कार्यालय होणार नाही.
आता आम्ही सगळेजण एकत्रित आहोत. आमचे तिथले तिघे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षात आलेले आहेत, ताई उबाठातून आलेले आहेत, दिलीप भाऊ आहेत ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आम्ही भाजपा म्हणून लढणार आहोत. भाजपामध्ये असे दोन कार्यालय झाले तरी असं होणार नाही. यावेळेला एकच कार्यालय आहे, एकच कार्यालय राहील आणि यातून आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत. पाचोरा असेल, भडगाव असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील.
हो आहे की भाजप माझ्या विरोधकांना पक्षात घेऊन माझी अंत्यसंस्काराची तयारी करते.
असं नाहीये. मला वाटतं आता सगळीकडेच चाललेलं आहे. आता जे तुमच्या पक्षातून आम्ही घेतलं असेल तर गोष्ट वेगळी आहे. आता उबाठाचे आहेत, ताई उबाठामध्ये होते, उद्धव ठाकरेंच्या पक्षात होत्या, त्या आमच्याकडे आलेल्या आहेत. दिलीप भाऊ आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये, त्यांना आम्ही घेतलेलं आहे. आम्ही त्यांचे लोक नाही घेतले. आमच्याकडे काही त्याच्या बाबतीमध्ये थोडं ठरलेलं आहे, याची आचारसंहिता सुद्धा आहे की प्रवेश करताना आमचे जे मित्र पक्ष आहेत, मग अजितदादा गट असेल किंवा शिंदे साहेबांचा गट असेल, यातून लोकांना सदस्य घ्यायचं नाही त्यात ठरले. त्यामुळे आम्ही त्यांच्या पक्षातलं कोणाला घेतलेलं नाही की त्यांच्या पक्षातून पुन्हा त्यांना आमच्याकडे घेतलं. आम्ही दुसऱ्या पक्षातले लोक घेतलेत, ते घेऊ शकतात, ते घेतात, तिथे लोकांचा प्रवेश करतायत, त्यात वाईट वाटण्यासारखं काहीच नाहीये.
हो, त्यांनी शिवसेनेच्या आमदारांनी स्वबळाचा नारा देऊन टाकलाय. तुम्ही पण अधिकृत घोषणा कराल का की आम्ही स्वबळातून लढू?
म्हणजे मग काय त्यांच्या मागे फिरणार?
तुमचं काय म्हणा? तर त्यांनी दादांनी त्यांना विचारलं, दादा आमचे दरवाजे बंद, तेवढे मागचा पुढचा म्हणजे सगळे दरवाजे बंद, खिडकी एखादी खिडक्या पण बंद. मग आता आम्ही काय करायचं? आज आमचा पक्ष तर अशा परिस्थितीमध्ये नाही आहे की तुमच्या मागे फिरायचं मस्का मारत, हा अशी परिस्थिती आहे का भाजपची?
वरती वरती जरी महायुती असली तर पाचोऱ्यामध्ये आता स्वबळावरच लढायचे आपल्याला.
नाही आहे. मला वाटतं पुन्हा सांगेल की आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीवर लढायचं आहे, पण काही ठिकाणी टोकाची भूमिका असेल, काही ठिकाणी होईल, पण अजून काही इथेच नाही राज्यामध्ये, अजून काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे किंवा जमतच नाहीये, वेगळं लढायचं, मग काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये असा निर्णय घेतला जाईल, पण शक्यतोवर आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
भाऊ, अमोल शिंदेंनी असं म्हटलं की आपण दिलीप वाघ जे आहेत त्यांच्या डोक्यावर फेटा ठेवला आहे, म्हणजे नगरपालिकेची जबाबदारी त्यांच्याकडे देणार आहे, तसं वक्तव्य केलं आहे.
आमच्याकडे प्रोसेस आहे, आमच्याकडे असं मी आलो, मंगेशदादा आले, अमोलने सांगून टाकलं, आता हा त्यांचा त्यांचा निर्णय असेल, आपलं त्यांचं प्रेम आहे एकमेकांवर सगळ्यांचं तिघांचं, त्यामुळे ते एकमेकांना आग्रह करतायत, ठीक आहे, काही हरकत नाही, त्यांचं मनाचा मोठेपणा आहे. पण इथे आमच्याकडे प्रोसेस आहे, फॉर्म भरला जाईल, इंटरव्ह्यू घेतले जातील आणि त्यानंतर मग आमचं जे सिलेक्शन बोर्ड आहे ते त्यातून निर्णय घेईल. असा आमच्याकडे आता डिक्लेअर करून टाका, मला अधिकार असा कुठलाच नाहीये, मला जामनेरचा सुद्धा अधिकार नाहीये, जामनेरचा आता नगराध्यक्ष कोणाला द्यायचं हा सुद्धा अधिकार मला इथे नाहीये.